अठरा वर्षानंतर क्रिकेट क्षेत्रातील सगळ्यात मोठ्या I P L champion ट्रॉफीमध्ये विराट कोहलीच्या संघाला मिळालेलं यश हे खरोखरच अद्वितीय होतं. कारण की एखादी ट्रॉफी जिंकण्यासाठी ज्यावेळेस अठरा वर्षाचा कालावधी कालावधी लागतो त्यावेळेस ते जे पेशन्स आहे ते खरोखरच अद्वितीय असतात, त्याची तुलना आपण करू शकत नाही. आणि खरोखरच खडतर परिश्रमानंतर त्यांच्या या संघाला यावर्षी दोन हजार पंचवीसची I P L trophy जिंकण्याचा मान मिळाला. हे सगळं झालं, पण दुर्दैव याचं असं वाटतं की ज्या वेळेस चेंगराचेंगरी झाली, ज्यावेळेस आपण बघतो की मैदानावरती ज्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली, मुद्दा असा आहे की खरोखरच आज आपण बघत आहोत की सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक जण चेंगराचेंगरीच्या प्रकरणावरून विराट कोहलीला ट्रोल करायचा प्रयत्न करत आहेत. काही जणांनी तर त्याला जबाबदार म्हणूनच पकडलं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला खरं तर सांगायची आहे की एखाद्या आंतरराष्ट्रीय खेळाडूचा रिस्पेक्ट करायला शिका. तुम्हाला जर त्याच्यातलं काही कळत नसेल तर तुम्ही विनाकारण स्वतःची प्रसिद्धी वाढवण्यासाठी किंवा स्व किंवा स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी एखाद्याला बदनाम करू नका. हे मी का बोलतोय त्याचं कारण पण आहे. जो काही सामना झाला तो एक खेळाडू आहे, एका संघाचा खेळाडू आहे, फार फार तर थोड्याफार प्रमाणात तो त्याचा ब्रँड अँबॅसेडर असू शकतो, पण मैदानावरती खेळ खेळणं हे त्याचं कर्तव्य आहे, त्याचं काम आहे आणि तेच त्यानं केलं. आणि ज्या प्रकारे गर्दी झाली ती त्याच्या प्रेमाखातर झाली. विराट कोहलीने कोणाला फोन नव्हता केला की अरे बाबा ये मला बघायला, नाही ना. मग कुठल्या अर्थाने, कुठल्या हक्काने, कुठल्या नियमावरून हे आपण त्याला ट्रोल करायचा प्रयत्न करत आहोत? अरे तो इंडियाचा खेळाडू आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याचं खूप मोठं नाव आहे. आणि जर अशा खेळाडूच्या बाबतीत जर आपण जर समजा काही चुकीचे विधानं करत असो, त्याला जबाबदार पकडत असो, तर मला असं वाटतं की चोर सोडून संन्यासाला फाशी दिल्यागत आहे, हे लक्षात घ्या. आज जर खरंच बघायचं झालं तर जे काही घटना घडली ती दुर्दैवी घडली. ज्या काही लोकांचे त्याच्यामध्ये प्राण गेले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पण मित्रांनो, कोणीही ज्यावेळेस अशा प्रकारचं आयोजन करत असतो त्यावेळेस आपली पण नैतिक जबाबदारी असते की आपण आज आपल्याला जर सोसत नाही तर अशा गर्दीत कशाला जावं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं हा प्रश्नच येत नाही की तुम्ही एखाद्याला रिस्पॉन्सिबल ठरवू शकता. आणि अगदीच ठरवायचं असेल, जर समजा कुठे काही कमतरता झाल्या असेल तर ते आयोजक असेल, सुरक्षा रक्षक असेल किंवा मग तिथलं स्थानिक प्रशासन असेल, त्यांच्याविषयी कोणी बोलत नाही. आणि सगळं खापर मात्र ह्यांच्या अपयशाचं विराट कोहलीवरती फोडलं जातं आहे. आणि आपले हे नेटकरी काय करत असतात की स्वतःला पैसा मिळवण्यासाठी आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी एखाद्याला बळीचा बकरा बनवतात. तर मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की मित्रांनो, जे काय चाललं आहे त्याच्याच एकट्याच्या बाबतीत नाही तर कुणाच्याही बाबतीत लगेच हे लोकं चालू होतात.
अशा लोकांवरती मला तर वाटतं कुठेतरी निर्बंध आला पाहिजे, कारण की तुमचा टी आर पी वाढवण्यासाठी तुम्ही एखाद्याच्या आयुष्याचं नुकसान करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कधीतरी आपण त्याच्या फॅमिलीचा विचार करूया, अरे त्यांना काय वाटत असेल, म्हणजे घेणं ना देणं आणि विनाकारण जर हे जर असं कुठाने जर समोर आले, कुठेतरी माणूस हा मनाने पण खचतो, लक्षात घ्या. आणि म्हणून सगळ्या नेटकरी माझ्या मित्रबांधवांना विनंती आहे की अशा प्रकारचं ट्रोल करणं किंवा तुमचं मत व्यक्त करणं हे योग्य नाही, कारण की तुम्हाला त्यातली काही अक्कलच नाही आहे. ज्यांनी ज्यांनी ह्या प्रकारे चुकीचं मत व्यक्त केलेलं आहे मी त्यांच्याबद्दल बोलतोय, कारण की आपल्याला तो अधिकार नाही आहे एखाद्याच्या वैयक्तिक बाबतीत लक्ष देणं किंवा एखाद्याला विनाकारण बाकीचे म्हणतायत म्हणून आपण त्या गोष्टीच्या मुळाशी कधी जाण्याचा प्रयत्नच करत नाही. ही जबाबदारी कोणाची होती आणि बळीचा बकरा कोण बनतंय, ही साधी गोष्ट आहे. आणि ही अशी एकच घटना नाही तर आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणी अशा काय प्रकारच्या घटना झाल्यात. मग तुम्ही त्या व्यक्तीला जबाबदार धरणार का? आज त्याच्यावरती खूप लोकांचं प्रेम आहे म्हणून त्याचे करोडोमध्ये चाहते आहेत, जगभर चाहते आहेत आणि हे त्यानं कमावलंय. त्याच्यामुळे आपण त्याला ट्रोल करणं, आपली तेवढी लायकी आहे का त्याच्या शेजारी जाऊन उभं राहणं, त्याच्या एवढं सक्सेसफुल होणं, मग आपण कशाला बोलायचं? गरजच नाही ना अशा काय गोष्ट सगळ्या गोष्टींची. कोहलीनं जे काही केलं ते चुकीचं केलंच नाही, त्यानं त्याचा खेळ केला, पण विनाकारण अशा या उत्कृष्ट खेळाडूला बदनाम करणं म्हणजे त्या एकट्याला बदनाम करणं असं होत नाही. काय झालं की प्रत्येकालाच तोंड आहे म्हणून पण काही पण लोकं बोलत असतात, तर ते तसं नाही आहे. प्रत्येक खेळाडू त्याचा एक एकट्याचा हा अपमान नाही आहे, तर हा सगळ्या खेळाडूंचा अपमान आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आपण हे चुकीचं जे जे कोण लोकं विधानं करत असतील तर त्यांनी ते मला वाटतं ते थांबवावं आणि चुकीच्या दृष्टीने जे काय चाललं आहे ते तुम्ही थोडंसं थांबवलं तरच एखाद्याचं आयुष्य चांगलं होऊ शकतं. कारण की काय होतं आहे की त्याच्या एकट्याखाली बाकीचे सगळे जातात झाकून, तुम्ही त्यांना पकडा, त्यांच्याविषयी बोला, त्यांनी काय केलं, ते काय करत होते, आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी इथून पुढच्या काळामध्ये पण बघितल्या पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण थोडंसं सजग आणि सावध राहणं हे फार गरजेचं आहे. जर आपण गर्दीच्या ठिकाणी जातो तर मला असं वाटतंय आपली कुवत असली तरच जावं, अन्यथा विनाकारण काही घटना घडली तर मग त्याचा दोष मात्र दुसऱ्याला दिला जातो आणि हे अत्यंत चुकीचं आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण की हे बोलण्याची गरज होती म्हणूनच आज मी खरं तर हा व्हिडिओ केला, नाही तर मी खरं तर हा करणार नव्हतो या विषयावरती, पण मजबूरन तो करावा लागला. नक्कीच आपलं प्रेम सगळ्या खेळाडूंसोबत असू द्या, ते फार महत्त्वाचं आहे.